हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्याच्यामध्ये आपण रानात गेलो होतो आणि थोडीफार भाजी भेटली होती आणि तुम्हाला बोलली पण होती की आजचा व्हिडिओ तुम्हाला भाजीचा येईल, पण ना खूपच कमी भाजी आहे, क्वांटिटी फारच कमी आहे. तर तुम्हाला दाखवायला थोडी क्वांटिटी पण पाहिजे जास्ती. तर नक्की व्हिडिओ येणार आहे, 1-2 दिवसानंतर नक्की व्हिडिओ येईल, तर नक्की तुम्ही बघा. आणि सॉरी, कारण की मी तुम्हाला कालच बोलली होती की येईल म्हणून, पण खूपच ती म्हणजे एक 10 एक जरी तुरे होते तरी पण ती फुलं आहेत ना खूप कमी होती. तर आपण आणणार आहोत परत, मी जाणार आहे रानात तेव्हा आणेन आणि स्पेशल तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येणार आहे, भाजी कशी बनवली जाते. तर आजचा व्हिडिओ ना तुम्हाला मी दाखवणार की गोखरण कशी लावली जाते. आता पावसामध्ये आहे ना आमच्याकडे कोकणामध्ये आता काही गणपती वगैरे यायला स्टार्ट झालेले आहेत. सो गणपतीमध्ये ना फुलं नसतात, तर फुलांसाठी गोखरणची ना फुलं आधीच आम्हाला तयार म्हणजे झाडं तयार करून करावी लागतात आणि तिची जी वाढ आहे ती पटकन होते आणि पटकन फुलंसुद्धा येतात. आणि आता पावसाळा आहे आणि पावसामध्ये ना खूप बहर येतो, तर आज तुम्हाला ते दाखवणार आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. ते चला दाखवते. तर ही बघा, ही आहे गोखरण. आणि आता कसे गणपती वगैरे जवळ आले आहेत, सो तुम्हाला सगळ्यांच्या दाराच्या समोर ना ही लावलेली बघायला मिळेल किंवा जी काही छोटी मोठी बाग असेल तिथेही तुम्हाला गोखरण बघायला मिळेल. कसं असतं पावसामध्ये ना फुलं फार कमी असतात, म्हणजे जास्वंदी वगैरे येत नाही फुलं, पण ही जी फुलं आहेत ना ती पण आपण वापरू शकतो देवासाठी. तर ही फुलं आहेत ना, ही झाडं आहेत ना, तर आधीच लावली जातात किंवा रुजलीसुद्धा जातात. आता कशी रुजली जातात ते पण सांगणार आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनल आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. एक गोष्ट म्हणजे याच्यामध्ये खूप सारे कलर आहेत हे पण तुम्हाला माहिती आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मी एक व्हिडिओ आधी टाकला होता नुकताच, म्हणजे खूप दिवस झाले त्याला, तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवरती आहे. पण आता नुकतेच नाही पावसामध्ये बघा किती मस्त फुललेले आहेत आणि ह्याला काही दिवसांनी फुलं पण येतील. ह्यांची कशी वाढ पण पटकन होते. तुम्हाला मी आधी पण बोलले की वेलीचा जो काही प्रकार असतो ना तो खूप जलद गतीने वाढतो. जसं बाकीची झाडं पटकन वाढत नाही ना, जेवढं त्या पद्धतीने हे वाढले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मधुमालती पण माहिती असेल, तो पण एक वेलीचाच प्रकार आहे. तिला पण आता ह्या पावसामध्ये फुलं वगैरे येतात आणि छान फुलं येतात तिलासुद्धा आणि झुपक्याने येतात. तर तो पण एक वेलीचाच प्रकार आहे. सो रानातल्या वेली असतील, रानटी वेली असतील किंवा ह्या फुलांच्या वेली असतील ना, तर ह्यांना आहेत ना ह्यांची जी वाढ आहे ना ती खूप जलद गतीने होते आणि ह्यांना फुलं पण यायला स्टार्ट होतात. आता तुम्हाला मी दाखवते, ही इथे लावलेली आहे आणि त्याच्या बघा कळ्यासुद्धा पडायला सुरुवात झाली. सो आता गणपती आहेत, सो गणपतीमध्ये हिला म्हणजे ह्यांना फुलं येणारच. हे बघा आतमध्ये एक फूलसुद्धा येऊन गेलेलं आहे, बघा आलेलंच आहे नुकतं, आजचं हे फूल आलेलं आहे बघा किती मग डार्कमध्ये आहे. सो ह्याच्यामध्ये ना सिंगल पाकळीमध्ये पण आता ही ना डबल पाकळीमध्ये आहे. सो ह्याच्यामध्ये सिंगलमध्ये पण येतात. तर मेन म्हणजे आमचा म्हणजे हेतू काय असतो की बाबा गणपतीत आपल्याला फुलं नसतात, तर ही पण फुलं आपण वापरू शकतो. याच्यामुळे आपण घरच्या घरी ही झाडं मस्तपैकी लावतो आपल्या बागेमध्ये वगैरे. सो ही कशी तुम्ही कुठेही लावू शकता, म्हणजे जास्वंदी वगैरे असतील किंवा अजून कोणती तुमची सीताफळ, रामफळ जर तुम्ही लावले असेल ना, त्याच्या मुदात जरी बिया टाकून तुम्ही जरी टाकून ठेवलात तरी त्याला मस्तपैकी जीव धरतं आणि त्या ज्या वेली आहेत ह्या त्या लगेच त्याच्यावरती चढतात. कसं वेलींना एक सपोर्ट लागतो तुम्हाला माहिती आहे, जसं काकडीचं असेल, चिरबूड असेल किंवा अजून कोणत्याही फळभाज्यांच्या ज्या काही वेली असतील त्यांना कसं आपण सपोर्ट देतो, म्हणजे थोडक्यात काय शिरा लावतो. त्याच पद्धतीने ह्यांना पण तुम्ही असं झाडावरती सोडून द्यायचं आणि त्याच्यानुसार हे मस्तपैकी मग छान होतात आणि चांगली फुलंसुद्धा यायला लागतात. आता ह्याला बघा नुकतीच फुलं यायला लागली आहेत आणि गणपती दरम्यान तर अजून येतील. कळ्यासुद्धा बघा यायला लागल्या, बघा कळ्या पण यायला लागल्यात. हे बघा मस्तपैकी. आता मेन म्हणजे काय आहे तर हे ना एकदम जमिनीवरती आहे, त्याच्यामुळे ही जी पानं वगैरे तुम्ही बघू शकता एकदम खराब झाली आहेत. तर ही का झाली आहेत तर कारण एकच आहे की कारण ही जमिनीवरती आहे, पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर मग सगळी अशी काय म्हणू शकता तुम्ही पानं वगैरे खराब झाली आहेत, तर जे काही पावसाचं पाणी पडतं त्याच्यामुळे हे झालेलं आहे. तर पाऊस पडून ही सगळी पानं खराब झालेली आहेत. तर जर तुम्हाला जर हे खराब होऊन द्यायचं नसेल तर तुम्ही त्याला सपोर्ट देऊ शकता आणि सपोर्ट देऊन तुम्ही छानपैकी झाडावरती वगैरे सोडू शकता, कुठल्याही झाडावरती सोडू शकता. आता बघा हे पावसातच असं नाही, पावसाच्या तुम्ही आधी पण म्हणजे उन्हाळ्यात पण ही फुलं आमच्याकडे येतात. म्हणजे कसं असतं आता बागा म्हटल्यामुळे, कोकणामध्ये बाग म्हटल्यामुळे ना पाणी डेली घातलं जातं, तर त्याच्यामुळे आहे ना ही जी फुलं आहेत ते आपल्याला 12 महिने मिळतात. पण आता कसं ह्या सीझनमध्ये आपल्याला फुलं हवी असतात, तर त्याच्यामुळे आपण ही लावतो आधी. किंवा रोपं पण तयार होतात. कशी रोपं तयार होतात तर जेव्हा आपण जेव्हा ह्याला एका एका महिन्या 2-3 महिन्यानंतर ना एका जेव्हा पूर्ण फुलं येऊन गेल्यानंतर ह्याला शेंगा येतात किंवा फुलं पण असताना पण शेंगा येतात, ज्या काही जून फांद्या झाल्या असतील त्यांना, तर ते फुलं येताना ना शेंगा वगैरे येताना त्या ज्या शेंगा आहे ना झाडावरती सुकून जातात. ते सुकून झाल्यानंतर ऊन पडल्यानंतर त्या फुटतात आणि खाली जमिनीवरती पडतात आणि सगळीकडे ही रोपं तयार होतात. तर अशा पद्धतीने पण ही रोपं तुम्ही तयार करू शकता किंवा काढून दुसरीकडे पण लावू शकता. ही पटकन होतात आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्यांची वाढ खूप पटकन होते, खूप जलद गतीने वाढ होते याची, तर तुम्ही लावू शकता. तर इथे एक चूक काही आहे की ही जमिनीवरती आहे, सो तुम्ही छान असं सपोर्ट देऊन वरती पण असं सोडू शकता किंवा छान असं ह्याला सपोर्ट देऊ शकता, शिरी लावू शकता. अशा पद्धतीने तुम्ही वरती पण सोडू शकता. आता तुम्ही काय काय ठिकाणी बघितलं असेल ना, लोकं फ्लॅटमध्ये वगैरे राहतात, तर त्यांचे जे ग्रिल असतात, जे काही बाल्कनी असते त्याच्यावरती ते सोडून देतात. तर ग्रिल लोखंडी असते, सो लोखंडीला कसं त्याला एक सपोर्ट मिळतो, ह्या जी जी काही वेली आहेत ना ह्यांना सपोर्ट मिळतो. तर त्यांना कसं तुम्ही जरी अडकवून ठेवलं तरी ते पुढे पुढे वाढत जाऊन मग ते ग्रिलला अटॅच होतात आणि मग ते वरती जातात. तो ह्यांना सपोर्ट हा द्यावाच लागतो. तर अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता आणि आपले जर गणपती जवळ आले सो तुम्ही गणपतीमध्ये फुलं काढून तुम्ही देवालासुद्धा वाहू शकता. तर अशा पद्धतीने आम्ही दरवर्षी म्हणजे लावतो घरासमोरच आणि ही फुलं भेटतात. आणि आता पावसामध्ये ना खूप बहर येतो, म्हणजे पावसामध्ये सगळ्याच फुलांना बहर येतो, यांना गोकर्णला पण खूप मोठ्या प्रमाणात बहर येतो आणि ह्याला फुलं पण आली आहेत बघा. हे बघा आतमध्ये पण आहेत फुलं, शेंगा वगैरे यायला, शेंगाला टाईम आहे अजून, पण जोपर्यंत हे पूर्ण बहर येऊन जात नाही ना तोपर्यंत त्याला शेंगा येणार नाही. त्या बघा कळ्या पण आलेल्या आहेत मस्तपैकी. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा ना ही झाडं तयार करू शकता.
आणि गोखरण खाली नाही सोडून द्यायची. हे बघा, आता ही खाली आहे त्याच्यामुळे पाऊस नाही म्हणून ठीक आहे. काही ठिकाणी बघा पाऊस पडलेला मध्ये, त्याच्यामुळे ते कुसून गेली. त्याच्यामुळे तुम्ही ह्याला सपोर्ट देऊन तुम्ही झाडावरती सोडू शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की कशा पद्धतीने ही झाडं तुम्ही तयार करू शकता. तर ह्याच्यामध्ये कलर पण तुम्हाला माहिती आहे, छान छान कलर आहेत. सिंगल पाकळ्या पण आहेत, डबल पाकळ्यांमध्ये पण आहेत. तर हे बघा किती मस्त आहे फूल. हे बघा डार्क आहे एकदम. ह्याच्यामध्ये पण खूप साऱ्या शेड्स आहेत अशा. तर अशा पद्धतीने म्हटलं चला तुम्हाला पण सांगावं, कारण की आमच्याकडे कोकणामध्ये फुलं नसतातच, म्हणजे पूर्ण बहर कमी असतो जास्वंदीचा वगैरे. त्याच्यामुळे ही जी झाडं आहेत ते आपल्याला लावावी लागतात, आधी तयार करावी लागतात. आणि आता जर तुमच्याकडे असतील तरी पण आता फुलं येतीलच, जर तुम्ही लावले वगैरे असाल किंवा तुमच्या बागेमध्ये जरी असेल तरी. सो ही फुलं तुम्हाला पावसाळ्यात जास्ती बहरलेली दिसतील बाकीच्या सीझनपेक्षा. पण डेली म्हणजे 12 महिने ही तुम्ही फुलं बघू शकता. जर पाण्याचा सोर्स असेल तर बागेमध्ये पाणी वगैरे आपण लावतो तर तुम्ही तिथेसुद्धा फुलं म्हणजे दर तुम्हाला हवी असतील तर तुम्ही तिथे तयार करू शकता. म्हणजे थोडक्यात काय, तर पाणी घालून तुम्ही ही करू शकता. पण पावसाळ्यामध्ये ना भयंकर फुलांचा बहर येतो आहे ना. सो आमच्या इथे पण आहेत फुलं, तुम्ही बघितले असाल व्हिडिओमध्ये वगैरे, शॉर्टमध्ये वगैरे. तर आता त्यांना खूप सारा बहर आलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला फुलं पण बरी पडतात घ्यायला. सो चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनल आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. जर व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक तर तुम्ही करूच शकता. तर चला आता थांबूया, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.